एक Asteroid चंद्रावर आदळू शकतो आणि त्याला उडवून लावण्यासाठी अणुबॉम्ब वापरावा लागेल का, यावर NASA आत्ताच चर्चा करत आहे. नाही, ही काही चित्रपटाची कथा नाहीये, हे सत्य आहे. या वर्षाच्या सुरुवातीला हा लघुग्रह थेट पृथ्वीकडे येताना आढळला होता. चांगली बातमी, तो आपल्याला धडकणार नाही. वाईट बातमी, त्याचा नवीन मार्ग त्याला थेट चंद्राच्या दिशेने नेऊ शकतो आणि हा लघुग्रह एका पंधरा मजली इमारती एवढा मोठा आहे. जर तो आदळला तर त्या आघातामुळे अवशेषांचा ढिगारा पृथ्वीच्या कक्षेत पसरू शकतो, ज्यामुळे सॅटेलाइट्स निकामी होऊ शकतात आणि चांद्र मोहिमांसाठी ते एक धोकादायक क्षेत्र ठरू शकते. त्यामुळे NASA आता सिम्युलेशन्स करत आहे. पहिला पर्याय, एखाद्या स्पेसक्राफ्टची धडक देऊन त्याची दिशा बदलणे. पण हे जोखमीच आहे आणि आपल्याकडे फक्त सात वर्ष आहेत. जर अँगल चुकला तर तो पृथ्वीच्या दिशेने डिफ्लेक्ट होऊ शकतो. दुसरा पर्याय, त्याला पूर्णपणे नष्ट करणे. सोप्या भाषेत, अंतराळात एक मेगा टन क्षमतेची nuclear strike. James Webb telescope फेब्रुवारीमध्ये पुन्हा त्याचा मागोवा घेईल. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आपल्याला कळेल की चंद्राला खरोखर धोका आहे का. जर गणित चुकलं तर मानवाचे सर्वात विनाशकारी शस्त्र आपल्या जगण्याची एकमेव आशा बनू शकते.